नयदर दत हक मेलास पाई वन मातरम ना जागे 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 जागे, जागे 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 वहाज्योति पैसे महाज्योति पैसे विज्ञतें विज्ञेते हक्क जागे वरिगे जागे वा जागे जागे वहा जागे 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 वरिगे विजेते हक्क

জ্যোতি পাহ জোতি মহা জোতি হয় মহা জ্যোতি ছে পৈস মহা জ্যোতি পাহ জ্যোতি ছে পৈসে अजित पवार जागे आमचं असं म्हणणं आहे की अजित पवारांनी महाज्योतीचे विद्यार्थ्यांचे पैसे तत्काळ दिले पाहिजेत म्हणून आम्ही आज महात्मा ज्योतिराव फुलेंच्या या वेशामध्ये मी आलोय आणि खर तर वरती होणारा वारंवार वाराण अजित पवारांकडून होतोय असं आमचं म्हणणं आहे आठ दिवसापूर्वी माननीय अजितदा पवार साहेबांना निवेदन दिलं होतं की महाज्योतीचे पैसे दिले पाहिजेत आणि म्हणून आज खऱ्या अर्थाला आम्ही अजित पवारांच्या घरावरती आलोय या ठिकाणी जर आपण बघू जर पैसे

पारीद क morally पारीद हो लो दो बारीज किसस कालत 16,